सवेरे सवेरे यारों से मिलने बन ठन के निकले हम, सवेरे सवेरे यारों से मिलने घर से दूर चले हम, रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम।
मुलगी हीच खरी घरची संपत्ती आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे मुलींच्या शिक्षणाबाबत आज आमूलाग्र क्रांतीही झाली आहे. आज सर्वत्र मुलींची बाजी आहे. शहर असो वा खेडे, मुलींचा वरचष्मा हा आहेच. अशाच कवठेमहांकाळ या दुष्काळी शहरातील ऐश्वर्या भोरे हिनं केंद्राच्या नवोदय परीक्षेत जिल्ह्यात सहावा क्रमांक पटकावून आपला दबदबा निर्माण केला आहे. सर्वात विशेष म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षण घेणाऱ्या ऐश्वर्या भोरे हिनं केंद्राच्या जवाहर परीक्षेत घवघवीत यश संपादन करून कवठेमहांकाळ तालुक्याचं नाव उंचावलं आहे. कवठेमहांकाळची सुकन्या ऐश्वर्याच्या यशाचे कौतुक करणारा युथ लीडरचे प्रतिनिधी सनी लोंढे यांचा हा स्पेशल रिपोर्ट. दुष्काळी शहर म्हणून ओळख असणाऱ्या कवठेमहांकाळच्या आंबेडकर नगरात ऐश्वर्या विजय भोरे राहते. ऐश्वर्याचे वडील पानटपरी चालवून आपल्या कुटुंबाची उपजीविका करतात, तर आई घरकाम करते. ऐश्वर्याच्या घरची परिस्थिती हालाकीची असताना तिच्या आई वडिलांच्या अत्यंत खडतर परिश्रमातून ऐश्वर्याला त्यांनी शिकवलं. ऐश्वर्या अत्यंत हुशार असल्यानं तिने शिक्षणावर आपलं लक्षही केंद्रित केलं. घरचे काम सांभाळून ऐश्वर्या हिने आपले शिक्षण सुरू ठेवले. कवठेमहांकाळच्या जिल्हा परिषद शाळेत ऐश्वर्या पंच्याण्णव टक्के मार्क घेऊन पाचवी पास झाली. त्यामुळे आपोआपच तिची केंद्रीय नवोदय जवाहर परीक्षेसाठी निवड झाली. या परीक्षेतही ऐश्वर्या हिने चमकदार कामगिरी करीत इयत्ता पाचवीच्या नवोदय परीक्षेत घवघवीत यश मिळवून जिल्ह्यात सहावा क्रमांक मिळवला आहे.
जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षण घेतलेल्या ऐश्वर्याने केलेली चमकदार कारवाई एखाद्या इंग्लिश मीडियमच्या बरोबरीची मानली जात आहे. गरीब परिस्थितीतून शिक्षण घेत असताना भोरे कुटुंबाला ऐश्वर्याने आशेचा किरण दाखवला आहे. ऐश्वर्याच्या या यशाचे संपूर्ण कवठेमहांकाळ परिसरामधून अभिनंदन होत आहे. ऐश्वर्याला वर्गशिक्षिका एस व्ही कोरे मॅडम आणि मुख्याध्यापिका एस के चंदनशिवे मॅडम तसेच पवार सर व सर्वच शिक्षकांचे मार्गदर्शनही लाभले आहे.
मला माझ्या वडिलांनी शिक्षणासाठी खूप सहकार्य केले आहे. मला म- मला मोठे झाल्यावर कलेक्टर होण्याची इच्छा आहे. माझ्या वडिलांचा पा पानपट्टी पानपट्टीचा व्यवसाय आहे. पानपट्टीचा व्यवसाय असून सुद्धा त्यांनी मला शिक्षणात कधीही कम कधीही कमतरता पडू दिली नाही.
अ, आतापर्यंत जसं सहकार्य केले अशा पद्धतीने सुद्धा सहकार्य करत राहावं. हुशार विद्यार्थ्यांना मार्गदर्शन त्यांनी करत राहावं आणि त्यांना कुठल्याही गोष्टीची कमतरता होऊ नये याची दक्षता घ्यावी त्यांनी. आणि काय शासनाने काहीतरी त्यांच्याविषयी काय निधी जर पाठवा असेल तर ते जर मंजूर करून द्यावा, या विभागाने ध्यान द्यावं, हीच आमची अपेक्षा आहे.
सध्याच्या इंग्लिश मीडियम शाळेच्या फॅडमधून जिल्हा परिषद शाळेत शिकून नवोदय परीक्षेत ऐश्वर्याने मिळवलेले उत्तुंग यश हे कौतुकास्पद आहे. सध्याच्या मॉडर्न युगात सर्वांचाच ओढा इंग्लिश मीडियमकडे असताना दुष्काळी कवठेमहांकाळमध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणाऱ्या ऐश्वर्यानं घवघवीत यश संपादन केलं. हे यश पाहिले तर जिल्हा परिषद शाळांचा शिक्षणाचा दर्जा हा वाढत चालला आहे असंच म्हणावं लागेल. त्यामुळं जिल्हा परिषदेनं जिल्हा परिषद शाळांना आणखीन सक्षम करावं आणि अशा शाळातून अनेक ऐश्वर्या घडाव्यात अशी अपेक्षा सर्वसामान्यांमधून व्यक्त होत आहे.
Audio Jungle. Audio Jungle.